मी anwarbhai, राहणारा कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र, पिनकोड नंबर 413710. पशुपालक मित्रांनो, मी पुन्हा एकदा anwarbhai तुमचे सर्वांचे saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही saibabadairyfarm या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनला ऑल करा, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येतील. पशुपालक मित्रांनो, आपला जो हा माल आहे हा लोकल भागातील माल आहे आणि आपण सर्व गाया लोकल भागातून खरेदी करतो आणि विक्री लोणी मार्केटमध्ये करतो. पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला या HF क्वालिटीच्या गाया जर खरेदी करायच्या असतील तर 100% तुम्ही मला कॉल करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9881450147. पशुपालक मित्रांनो, आपली जी खरेदारी आहे ती सर्व प्रकारची लोकल भागातील खरेदारी आहे. पशुपालक मित्रांनो, आपण 30 ते 40 किलोमीटर अंतरावरील गाई खरेदी करतो आणि लोणी मार्केटमध्ये विक्रीसाठी आणतो. आपल्या फार्मवर हप्त्याला 15 ते 16 गाई विक्रीसाठी असतात. तर पशुपालक मित्रांनो, आपण गाई खरेदी केल्यानंतर आणि पशुपालक मित्रांनी जर आपल्याकडून गाई खरेदी केली तर आपण त्याला सर्वप्रथम अंगपडी सडमुखीची गॅरंटी देतो. ही गॅरंटी मार्केट कमिटीच्या नियमानुसार आहे. त्या नियमानुसार आम्ही तुम्हाला सडमुखी अंगपडीची गॅरंटी देतो. तर पशुपालक मित्रांनो, गाई खरेदी करण्यासाठी तुम्ही एकदा साईबाबा डेअरी फार्मला व्हिजिट द्या आणि 100% तुम्ही साईबाबा डेअरी फार्ममध्ये येऊन गाई खरेदी करू शकता. गाई खरेदी केल्यानंतर सडमुखी अंगपडी तर मिळणारच आहे. सोबत तुम्हाला इथे मार्केट कमिटीचा दाखला करून देऊ, ट्रान्सपोर्टची सुविधा करू, त्यानंतर राहण्याची सुविधा करू. पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे 20 लिटर, 25 लिटर, 30 लिटर, 35 लिटरपर्यंत गाया असतात आणि अशा प्युअर क्वालिटी वाईज गाया आपण लोणी मार्केटमध्ये विक्रीसाठी आणतो. तर तुम्ही बघू शकता की गायांची क्वालिटी कशी असते, शिरादोरा कशा असतात, त्यांचा आर्डर कसं असतं, त्यांची हाईट कशी असते, त्यांचं क्वालिटी कशी असते, दूध देण्याची क्षमता किती असते. अशाच आपल्या गाया असतात. प्युअर HF क्वालिटीच्या असतात. ज्युपिटर सिमेन्सने, रेडिओ सिमेन्सने, हॅमर सिमेन्सने, त्यानंतर स्टनर शॉर्टेड आणि बायप सिमेन्स. परत तुम्हाला सांगतो पशुपालक मित्रांनो, बायपमधील 4-5 व्हरायटी, NDDR Siemens तसेच NDDB Siemens अशा अनेक प्रकारच्या सिमेंटच्या गाया आपल्या इथे राहुरी विद्यापीठमध्ये तयार होतात पशुपालक मित्रांनो. आणि राहुरी विद्यापीठमध्ये संशोधन केले जाते आणि इथे प्रत्येक डॉक्टरकडे राहुरी विद्यापीठ येथील सिमेन्स कंटेनरमध्ये असते आणि हेच कंटेनरमध्ये सिमेन्स गायांची ब्रीडिंग केली जाते पशुपालक मित्रांनो. आणि हे स्पेशल सिमेन्स असते मित्रांनो. या सिमेंटची किंमत 1700-1800 रुपये असते आणि 90 पर्सेंट चान्सेस एक कालवड होण्याची असते. 10% आपण एक खोंड किंवा गोरा धरण्याची चान्स धरूया. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या गाया प्युअर क्वालिटीच्या, HF क्वालिटीच्या, बायफ क्वालिटीच्या गाया आहे आणि या गायांची दूध देण्याची क्षमता 25 ते 30 लिटर आहे. आणि हा आपण सर्व माल लोकल भागातील माल खरेदी करतो. पशुपालक मित्रांनो, तुम्ही हे लक्षात घ्या, या मालाला कोणत्याही प्रकारची अडचण नाही, कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स नाही आणि कोणत्याही प्रकारचा इतर खर्च नाही. पशुपालक मित्रांनो, या गाया धष्टपुष्ट आणि एकदम बॉडी स्ट्रक्चरने जबरदस्त असतात. यांना आजार होत नाही किंवा यांना कोणत्याही प्रकारच्या बिमाऱ्या होत नाही. तर यांच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती भरपूर असते. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही 100% लोकल भागातील गायी खरेदी करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचे नुकसान होणार नाही. तर पशुपालक मित्रांनो, गायी खरेदी करण्यासाठी तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. त्यासाठी माझा पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, शिर्डीजवळ साईबाबा मंदिराच्या दक्षिणेला गाव कोल्हार बुद्रुक, 20 किलोमीटर अंतरावर आणि पश्चिमेला लोणी मार्केट आहे. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचवा, ग्रुपमध्ये सेंड करा, व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये सेंड करा आणि लोकांना माहिती कळून द्या की साईबाबा डेअरी फार्मचे व्यवहार सुरळीत चालतात, चांगले चालतात. तर पशुपालक मित्रांनो, लोकल भागातील व्हिडिओ बनवण्याचं एक तात्पर्य आहे की तुम्हाला मी आज लोकल भागातील गायांची व्हिडिओ टाकून तुम्हाला एक सत्यता दाखवलेली आहे की मी लोकल भागातील माल खरेदी करतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे कमीत कमी हप्त्याला 15 ते 20 गाया लोकल भागातील असतात आणि याच गाया आपण लोणी मार्केटमध्ये विक्री करतो. तर पशुपालक मित्रांनो, 100% लोणी मार्केटमध्ये या. लोणी मार्केट हे गायांचे समुद्र आहे. इथे चांगल्या गाया येतात, कोणत्याही प्रकारच्या खोट्या गाया येत नाही आणि गाया खरेदी करण्याचा प्रयत्न करत जा. आजकाल दुधाचे भाव कमी आहे, गायांचे बाजार पण कमी आहे, पण लोकल भागातील गायांना मागणी जास्त आहे पशुपालक मित्रांनो. तर प्रत्येक गाय जर बघितली तर 17 ते 18 लिटर दूध देण्याची ताकद ठेवते. तर पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे जर आले तर 100% तुम्हाला गॅरंटी देऊ सडमुखी अंगपडीची आणि सोबत तुम्हाला इथे मार्केट कमिटीचा दाखला पण करून देऊ. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा.